नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील तूर बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे अहिल्यानगर. आवक आलेली एकशे चौऱ्याहत्तर क्विंटल, किमान दर आहे पाच हजार रुपये, कमाल दर आहे सहा हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर आहे पाच हजार सहाशे रुपये. पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे बार्शी, जिल्हा सोलापूर. आवक आलेली एकशे चोवीस क्विंटल, किमान दर आहे सहा हजार तीनशे, कमाल दर आहे सहा हजार आठशे, सर्वसाधारण दर आहे साडेसहा हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे पैठण, जिल्हा संभाजीनगर. आवक आलेली बावीस क्विंटल, किमान दर आहे साडेचार हजार रुपये, कमाल दर आहे सहा हजार चारशे दहा रुपये, सर्वसाधारण दर आहे पाच हजार तीनशे एक्कावन्न रुपये. पुढील बाजार समिती आहे कारंजा, जिल्हा वाशिम. आवक आलेली आठशे पाच क्विंटल, किमान दर आहे पाच हजार नऊशे, कमाल दर आहे सहा हजार नऊशे पंधरा, सर्वसाधारण.